At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sagar_jadhav creation. So मित्रांनो, आज सकाळी सकाळी तुमचं स्वागत करतो आहे आणि आज मी आहे चिवला बीचला. सो आज सकाळीच उठून आलो आहे. आज तुम्हाला आपल्या व्हिडिओतून सिंधुदुर्ग दर्शन दिसणार आहे. म्हणजे पर्यटनदृष्ट्या आज मी अख्खं मालवण फिरणार आहे आणि मालवण तुम्हाला पर्यटनाचे कुठले कुठले स्थळं आहेत ती आज मी तुम्हाला मालवणची आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल मी आता आहे चिवला बीचला मालवणच्या. सो माझ्या मागे तुम्ही हे चिवला बीच बघताय. सो मित्रांनो, चिवला बीच आपण आता फिरणारच आहोत, पण त्याआधी सांगतो की इथे चिवला बीचलाही खूप साऱ्या राईड होतात. ॲक्च्युली बोटिंग होतेच आहे. डॉल्फिन सफर एक मोठी राईड आहे जी अगदी दोन तासाची आहे. त्यात समुद्रातील पॉईंट्स दाखवले जातात, डॉल्फिन दाखवले जातात. परत सुनामी आयलंड एक छोटंसं आहे, आपलं ते नव्हे कुठलं देवबागचं नव्हे पण इथलं आहे, ते दाखवतात. परत रॉक गार्डन वगैरे हे सर्व काही दाखवतात आणि बाकीच्या ॲक्टिव्हिटी पाण्याच्या इथे आहेत. मागे पण एकदा चिवला बीचचा मी व्हिडिओ केलेला. सो चला आता चिवला बीच दाखवतो तुम्हाला आणि चिवला बीचवरती काय काय फिरण्यासारखं आहे ते. एकदम शांत बीच आहे आणि मस्त स्वच्छ बीच आहे. सकाळी सकाळी खूप गर्दी होती इथे. सहलीची मुलं आलेली, ॲक्च्युली वरचीच होती, सांगली साताऱ्याची त्या साईडची.
सो गर्दी खूप आहे आणि ॲक्च्युली गर्दी असण्याचं कारण म्हणजे की सध्या थर्टी फर्स्ट आहे. थर्टी फर्स्ट असल्यामुळे पर्यटकांची खूप गर्दी झाली इथे. सो चला आपण काय करूया आता, बीच फिरूया. आपण ह्या साईडला आहोत, कुठे रॉक गार्डनच्या दिशेच्या साईडला आहोत आपण. आता त्या साईडला जाऊया, म्हणजे ज्या साईडला जेटी आहे त्या साईडला जाऊया आणि तिथून आपण पूर्ण फिरत येऊया. सो चला मित्रांनो, खूप भारी वाटतं ॲक्च्युली समुद्रकिनारी प्रत्येक वेळी जेव्हा येतो ना तेव्हा एक मस्तच वाटतं. आजचं वातावरण तर मस्त थंडच आहे, थंडी आहे खूप आणि त्यामुळे इथलं वातावरणही थंड आहे. सो आपण आता बीचवरती आहोत आणि माझ्या मागे तुम्ही बघताय की बीचच्या बरोबर समोर म्हणजे माझ्या मागे सर्वच ठिकाणी रिसॉर्ट आहेत आणि स्कुबा ड्रायव्हिंगचे ऑफिसेस आहेत. सो हा तुम्ही माझ्या मागचा एरिया बघताय, ॲक्च्युली नीट दिसत नसेल तुम्हाला. माझ्या मागे तुम्ही पाण्यामध्ये बोटी बघताय, तिथे जे बोटी स्टेला आहेत, थांबलेले आहेत, ते ॲक्च्युली स्कुबा ड्रायव्हिंगच्या आणि वॉटर ॲक्टिव्हिटीच्याच बोटी आहेत त्या. अशीच एक जी पॅक बोट दिसते तुम्हाला, तशीच एक बोट ती डॉल्फिन सफरची होती आणि त्या बोटीमध्ये डॉल्फिन सफरला पर पर्सन तीनशे रुपये आहेत आणि तीनशे रुपयामध्ये ते सात किंवा आठ पॉईंट्स दाखवतात. सो खूप भारी, तीनशे रुपये म्हणजे ओके चालतंय. तीनशे रुपयात दोन तासाची राईड आहे, चालतंय. सो आता आपण आहोत पाण्याच्या एकदम बाजूला आणि लाटा येतात. ॲक्च्युली पाणी तर गरम आहे पण इथलं वातावरण थंड आहे. थंडीचे दिवस आहेत, डिसेंबर चालू आहे, डिसेंबर एंडिंग. आपण ॲक्च्युली आता तिथे बसलेलो, तिथून आपण व्लॉगची आजच्या स्टार्ट केलेली. सो हे काय आहे, रामेश्वर स्कुबा ड्रायव्हिंग, तिथे आपण आपली गाडी लावली आहे आणि आता बीच फिरतोय. सो खूप मस्त इथे पर्यटकांची बऱ्यापैकी पसंती असते या बीचला, कारण इथे मजा मस्ती करता येतात आणि ॲक्टिव्हिटीज खूप साऱ्या आहेत पाण्यात, पाण्याच्या, त्यामुळे इथे पर्यटक खूप संख्येने असतात. पुढे आल्यावर मित्रांनो इथे पहिलं हॉटेल दिसलंय, हे समोर तुम्ही बघताय हॉटेल, बीचच्या बरोबर अगदी समोरच. सो इथे समोर स्कूटर ड्रायव्हिंग पण आहे. सो बघूया पुढे जाऊन.
जी समोर तुम्ही स्कूटर राईड बघताय की ही पर पर्सन दोनशे रुपये. ॲक्च्युली मला वाटतं की पूर्ण हा जो समुद्र किनारा आहे तो कदाचित फिरवीत असतील दोनशे रुपये. आणि बाजूलाच हॉर्स रायडिंग होते. ॲक्च्युली आता तर वाजले सकाळचे आठ आहेत, आठ वाजले असल्यामुळे आत्ता हळूहळू जे राईड्स आहेत ते त्याला चालू होतीलच. ॲक्च्युली आपण तर लवकरच आलो खूप आहोत, कारण आजच्या दिवसात ना खूप काही कवर करायचं आहे. म्हणजे अख्खं मालवण पण ते अगदी तारकर्लीपर्यंत कवर करायचे आहे, त्यामुळे आज सकाळीच बाहेर पडलो आहे. सो आत्ता हळूहळू पुढे पुढे काय काय असेल ते बघू. माझ्या मागे इकडे बघताय ह्या रापणीच्या होड्या आहेत, ह्या आत्ता तर स्टेला लागल्या आहेत, जाग्यावरती आहेत. ॲक्च्युली हळूहळू सनराईज पण होतोय, त्यामुळे इथलं वातावरण बघताय माझ्या, वाव, डोळ्यात बसतोय ऊन आहे. पण हळूहळू जसं जसं हळू वाजत जातील जास्त तसं तसं पर्यटक पण वाढतील, कारण आत्ताचं थर्टी फर्स्ट जवळ आलं आहे, म्हणजे आज तारीख एकोणतीस, हो आज तारीख एकोणतीस, तीस, एकतीस, हां आज एकोणतीस तारीख. त्यामुळे गाड्या तर खूपच पर्यटकांच्या वाढल्या आहेत. ॲक्च्युली आमच्या घराच्या इथे म्हणजे उमरटलाच जे कोल्हापूर मार्गे येणाऱ्या गाड्याचं ट्रॉफिक तर एवढं होतं की बापरे बाप हे दोन दिवस. त्यामुळे ॲक्च्युली कोकण आणि गोवा हे थर्टी फर्स्टला फुलच असतं आणि मालवण तर बऱ्यापैकी फुलच आहे. या ठिकाणी जाळं सोडून ठेवलेलं आहे, हे समोर तुम्ही जाळं बघताय मच्छीमारीचं. वाव, नाव बघा रिसॉर्टचं, मस्तच नाव आहे, थ्री इडियट्स रिसॉर्ट. सो मित्रांनो आता आपण वाळू सोडली आहे तिथली, वाळूतून चालायचं सोडलं आणि आता आपण आलो रस्त्यावरती आणि रस्त्याच्या ह्या साईडला रिसॉर्टच आहेत आणि आपण आता रस्त्यावरून चाललो आहे. सो हा रस्ता सरळ गेला आहे तो रॉक गार्डनच्या इकडे आणि तसंच रॉक गार्डन करून पुढे गेला आहे किल्ल्याच्या इकडे, आणि इकडचा रस्ता गेला आहे हा तर तिकडे संपला आहे आणि इकडून राईट मारला की आपण मग जातो आचरा रोडच्या साईडला. सो चला आपण आता आपली गाडी लावली तिकडे जाऊया. वाव, काय नजारा आहे मस्तच. आपण आता रस्त्यावरून चालतोय हळूहळू पुढे आणि तुम्हीही कधी जर पर्यटनासाठी जर मालवणला आलात तर चिवला बीच क चिवला बीच कधीच मिस करू नका, कारण इथे मन मुरादपणे पाण्याचा समुद्राचा आनंद लुटता येतो. परत ॲक्टिव्हिटीज पण खूप आहेत, त्यामुळे इथून इथून जे मजा करतो ती आयुष्यभर मनात राहते आणि एकदम स्वच्छ आणि सुटसुटीत. त्यामुळे इथे गर्दी जास्त म्हणजे असते गर्दी, पण तेवढी पण गर्दी नसल्यामुळे मग हवा तसं एन्जॉय करता येतो इथे. त्यामुळे नक्कीच आलात तर चिवला बीचला भेट द्या.
I can't believe it's true. I'm just as surprised as you.
तर मित्रांनो, मगाशी तुम्हाला जे मी म्हटलं होतं की तीनशे रुपयाची पर पर्सनची राईड आहे डॉल्फिन सफर, ती अशी आहे. रॉक गार्डन फिरवलं जातं, त्यानंतर Khwada rock island, Tondavali beach, Talashil beach, Gadnadi Sangam, Shimpli point, Suvarnakada आणि सोमवती बीच असं एका राईड म्हणजे दोन तासाच्या राईडमध्ये फिरवलं जातं. सो सुपर, मस्त, तीनशे.
Life lessons come one in a dozen. The other eleven get something from nothing. Life lessons come one in a dozen. The other eleven get something from
मित्रांनो, पार्किंगमध्ये आल्यावरती इथला नजारा बघा. हा ॲक्च्युली रॉक गार्डन असं याला का म्हणतात माहिती आहे का? इकडे ना पुढे समोर माझ्यासमोर बघताय तिथे ना रॉक आहेत, म्हणजे दगड आहेत. दगडाचं तट आहे, तट म्हणता येईल नाही, किनारा तो तटाचा आहे, त्यामुळे याला रॉक गार्डन असे म्हणत असतील कदाचित. ॲक् आणि इथे आता काम चालू आहे लेवलचं. ॲक्च्युली इथे बऱ्यापैकी असं ओबडधाबड होतं आणि दगड होते खूप पार्किंग करता वेळी, खूप प्रॉब्लेम व्हायचा. त्यासाठी आता ही लेवल केली आहे, मस्त छान वाटते आता ही लेवल. आणि आपण आता इथे समुद्र बघूया. हा समोर समुद्र बघताय, वाव. मागच्या वेळी आलेलो तेव्हा संध्याकाळचं आलेलो मी ते, आणि या इथल्या खडकावरती निवांत बसलेलो आहे एक संध्याकाळचा, आणि संध्याकाळचा वारा एकदम थंडगार असतो. आताही थंडगार आहे, ते ह्याच्यापेक्षाही थंडगार असतो. सो मित्रांनो, आत्ता मी दुसऱ्या पर्यटन स्थळाच्या ठिकाणी आलो आहे आणि आत्ता मी आलो आहे रॉक गार्डन इथे मालवणच्या. सो चला थोडा वेळ रॉक गार्डनही फिरूया आणि त्यानंतर मग दुसऱ्या स्पॉटवरती जाऊया. सो रॉक गार्डनमध्ये याच्या आधी पण आलो आहे, एक रील्स पण केलेला ह्या आधी इथला. सो छान आहे लहान मुलांसाठी आणि पर्यटकांसाठी पण खूप उत्तम आहे. इथे खूप टाईम स्पेंड करतात पर्यटक येऊन आणि लहान मुलंही खेळतात. सो आतमध्ये पण बघताय. सो चला थोडा वेळ गार्डन फिरूया. सो हे बघताय रॉक गार्डनमधून चालायचं फुटपाथ. या ठिकाणी लहान मुलांच्या खेळण्याचं, आणि इथून बघताय इथून सरळ समुद्र दिसतोय तुम्हाला. सो हा आहे समुद्र, तुम्हाला जवळून दाखवतो समुद्र. हा बघताय समुद्र अगदी रॉक गार्डनच्या बरोबर एक्झॅक्टली समोर. आणि तिकडे तुम्हाला दिसतंय पॅरासेलिंग वॉटर राईड चालू आहेत.
आणि खूप सारे रॉक आहे तिथे. सो पुढे चलता चलता ख मस्त वाटतं इथे. बारा समुद्राचं समुद्र बाजूला आहेच, त्यामुळे वाराही खूप थंडगार येतो आणि इथलं ॲटमॉस्फिअर, वातावरण, ॲक्च्युली इथली ग्रीनरी, बा ॲक्च्युली गार्डन म्हटल्यावरती मन प्रसन्न होतंच. आता आपण गार्डनमध्ये चलतो जातो चलतोच आहोत. सो आपण आता आलो आहे सेल्फी पॉईंटच्या इथे. मालवण असं सेल्फी पॉईंट आहे आणि इथे सेल्फी काढल्या जातात, सेल्फी घेतल्या जातात. सो हे बघा, हे आपण मागून आहोत, पुढे जाऊया. सो हे इथे एक झाड आहे. हां, भारी वाटतं इथे, कारण भारी वाटतं म्हणजे हे हाताच्या पंजात आहे असं वाटतं. म्हणजे चारी बाजूला बोटं आहेत हाताची पाची आणि हाताच्या तव्यावरती बरोबर हे झाड उगवल्यासारखं वाटतंय. लय भारी, खूप मस्त. सो मित्रांनो, मग आता मी रॉक गार्डनवरून चलता चलता पुढे समुद्राच्या दिशेने आलो आहे आणि आपण समुद्राचं पाणी बघताय. ॲक्च्युली मग अशी मला म्हटलं होतं की रॉक गार्डन चिवला बीचला होतो, तिथून आपल्याला रॉक गार्डन दिसत होतं. हे रॉक गार्डन आहे आणि हे समोर बघताय हे चिवला बीच. आपण तिथे होतो मगाशी, तिथे त्या साईडला इथे इथे होतो आणि तिथून आता असं क्रॉस करत आपण इकडे आलो आणि रायडिंगच्या बोटी इथे लागलेल्या आहेत, पाण्यामध्ये आहेत. वाव, पाणी मस्त. आता जाऊया पुढच्या पॉईंटला. मनामध्ये ना खूप इच्छा होती, इतके वर्ष मी मालवणला येतो जातोय, पण ही इच्छा कधी पूर्ण झाली आणि ती म्हणजे राजकोटला येण्याची, ती आज पूर्ण झाली. समोर बघताय आपण किल्ला. सो मित्रांनो, आता आपण यातमध्ये एंट्री करतोय आणि हा गेट आहे इथे. सो असं आतमध्ये जायचं आपल्याला. सो हे प्रवेशद्वार बघताय तुम्ही. ॲक्च्युली इथे नौदल दिवस होता त्या दिवशी इथे सगळं रिनोव्हेट केलं आहे आणि शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाही इथे अनावरण केलेला आहे. सो तोही आपण आतमध्ये जाऊन बघूया. किल्ल्याच्या आत आल्यावरती आपल्याला हे महापुरुष मंदिर पहिले पहिले दिसतं आणि हे आपण बघताय किल्ल्याची तटबंदी खूप सुंदर वाटते आणि हे आहे प्रवेशद्वार किल्ल्याचं आहे. आता आपण बघतोय आतल्या साईडील. सो चला आता आपण महाराजांचा पुतळा बघूया.
खरंच मित्रांनो, हा किल्ला खूप सुंदर आहे आणि याची सुंदरता आणखी वाढते ती म्हणजे आपल्या छत्रपती महाराजांचा भव्य दिव्य असा हा समोरचा पुतळा. मित्रांनो, हा जो समोर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघताय तो यंदाच्या नौदल दिवसाच्या दिवशी अनावरण झालं आहे. सो भव्य दिव्य असा पुतळा बघताय शिवाजी महाराजांचा. वाव. सो मित्रांनो, या पुतळ्याचं विशेष म्हणजे या पुतळ्याच्या खाली इथे जे लढायांमध्ये शिप्स वापरल्या होत्या, जहाजे, त्यांची पूर्ण माहिती इथे एका साईडला लिहिली आहे आणि त्या साईडला सिंधुदुर्ग किल्ला किंवा तसेच आणखी कुठले कुठले किल्ले आहेत त्यांची माहिती लिहिलेली आहे. सो आपण इथे बघताय छत्रपती शिवाजी महाराज स्टॅच्यू. सो भारीच खूप सुंदर आणि भव्य दिव्य असा हा शिवाजी महाराजांचा पुतळा एकदम मनमोहक आणि भारीच वाटतो. हा इथला मी फर्स्ट टाइम हा उभा पुतळा पाहिला. ॲक्च्युली अश्वारूढीच पुतळा पाहिले. तर पुतळ्याच्या दुसऱ्या साईडला इथे समुद्रात जे किल्ले आहेत त्यांची किल्ल्यांची सर्व माहिती आहे. तुम्ही समोर बघताय किल्ले विजयदुर्ग, किल्ले सिंधुदुर्ग. सो हे किल्ल्याच्या पुतळ्याच्या बरोबर खाली लिहिले. आणि मित्रांनो, या साईडला आपण जरा वरती आल्यावरती आपल्याला दिसतोय मालवणचा समुद्र किनारा आणि या साईडला मालवणचा समुद्र किनारा आहे, तिथे धक्का आहे. तिथून धक्क्यावरून आपल्याला इकडे हा समोर बघताय तो मालवणचा किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला. इथे यायला छोट्या छोट्या नाव भेटतात. सो हा समोरचा किनारा, हा स शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजेच किल्ले रा राजगड आणि राजगडावरील हा महाराजांचा पुतळा भव्य दिव्य असा. आणि पर्यटक खूप आहेत तिथे. आणि इकडे शिप्स लागलेल्या आहेत छोट्या छोट्या समुद्र किनाऱ्यात. सो भारी व्ह्यू आहे हा. तिकडून पण कसलं मस्त. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत भोगवे बीचला. ॲक्च्युली मालवण बऱ्यापैकी फिरलं, परंतु काही काही दाखवत आलं नाही, स्किप केलं आहे का खूप काही. सो आता आपण आलो आहोत भोगवे बीचला. चला, भोगवे
मालवण सोडून आपण आता पोचलो आहोत भोगवे बीचला आणि खूप दमलो आहे प्रवासात, त्यामुळे एक पाण्याची चिल्ड बॉटल घेतली आहे आणि त्या हॉटेलमध्ये एका थांबलो आहे.
भाऊ, हॉटेलचं नाव कसं? हॉटेल प्रसाद.
हॉटेल प्रसाद म्हणजे भोगवे बीचच्याच बरोबर बाजूलाच आहे, राईट हँड साईडला भोगवे बीचवरती जाताना. सो आता जरा पाणी पिऊन मन शांत करूया आणि जाऊन मग भोगवे बीच बघूया. ॲक्च्युली हा पूर्ण कर्व आहे, मागच्या वेळी व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं. आताही सर्व फिरून म्हणजे राजकोटचा किल्ला करून त्यानंतर मग मालवणातच जेवलो अतिथी बांबूमध्ये. तिथे शूट करता आलं नाही कारण प्रचंड गर्दी होती, प्रचंड म्हणजे पाऊण तास आम्हाला वेटिंग लागलं जेवणासाठी.
आणि त्यानंतर मग जेवलो, त्यामुळे तिथे शूट करता आलं नाही. मी डायरेक्ट थेट आलो आता इथे चिपी मार्गे. सो चला थोडा वेळ रिलॅक्स करूया आणि बीच बघूया.
आहे भोगवे बीचवर आणि आत्ता बीचवरती उभा आहे. मगाशी हॉटेलमध्ये होतो आणि आता माझ्या मागे तुम्ही हे भोगवे बीच बघताय. ॲक्च्युली तिथे मागे बघताय त्या साईडला तारकर्ली आणि देवबागचं बीच आहे आणि तो बघताय तो संगम पॉईंट आहे आणि हे सर्व पूर्ण भोगवे बीच आहे. सो भोगवे बीचवरती मी मागच्या वेळी पण एक व्हिडिओ केलेला, म्हणजे बीच फिरलेलो. समुद्रकिनारा हा स्वच्छच असतो आणि सेफ्टी आहे, कारण इथे मध्ये मध्ये पाणी साचतं, त्यामुळे इथे आनंदाचं लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी पोहण्याचं कसली भीतीच नसते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे गर्दी कमी असते. गर्दी कमी असल्यामुळे ह्या साईडला पोहण्याचा पूर्ण आनंद घेता येतो. आणि ॲक्च्युली काय होतं की बाजूलाच निवती पण असल्यामुळे हे दोन स्पॉट पटकन कवर होतात, हे पण आणि निवती किल्ला या, आणि पुढे गेल्यावरती मग आपण वेंगुर्ल्याला जाणार पुढच्या रोडने. सो समोर बघताय तुम्ही माणसं आहेत पर्यटक, पण किरकोळच आहेत, पण मजा करतात. कारण इथे कसं आहे, त्या साईडी त्या साईडहून वॉटर ॲक्टिव्हिटीजच्याच बोटी चालू होतात, ते असे करून मग इथे आणतात. इकडे डॉल्फिन दाखवतात, पॅरासेलिंग वगैरेच्या बोटी आतमध्ये जातात. इकडे आहे संगम पॉईंट, इथे म्हणजे कर्ली खाडी आणि समुद्राचं संगम पॉईंट. तिकडेच पुढे आहे tsunami island and Kerala point, खेकडा पॉईंट असे तिकडे आहेत. सो ती एक राईड असते, तिथून इथेपर्यंत आणतात. हे बघा आता समोरची बोट बघताय आपण, ती पण राईड करतेच आहे. सो वाव,
इथे बघतोय खेकड्याच्या पिल्लांची छोटी छोटी बिळं. आपण आता गेलो ना की ते बाहेर येणार, जवळ गेलो की आत जातो, सॉलिडच.
आता बघताय हे बघा छोटे छोटे आहेत, बघा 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 कसं पळतोय. हे बघा दोन तीन आहेत. सो मित्रांनो, I am just going outside there because तिकडे सिटिंग प्लेस आहे, म्हणजे बसण्याची जागा आहेत संध्याकाळच्या वेळेत वेळ घालवण्यासाठी. सो तिथे थोडा वेळ बसूया, तिथून तिथ तिथून नजारा बघूया. आणि त्या साईडला कर्व आहे, त्या कर्वच्या साईडीन तिकडचं नजारा पण बघूया बघूया चला. सो मित्रांनो, आता मी आहे लेफ्ट हँड साईडला जो पुत पुतवे आहे त्यावरून चालतो आहे.
बीचच्या ह्या साईडला, इकडच्या कर्व म्हटलं ना त्या साईडला. सो इथे दगड आहे, इथे दगड आहेत. सो इथे सेल्फी पॉईंट म्हणजे सेल्फी काढतात पर्यटक आहेत. सो आपण इथून बघतोय, इथे माझ्या मागे बघताय बैठक व्यवस्था आहे मस्त लाईनमध्ये. सो इथे रिलॅक्समध्ये बसता येतं आणि निसर्गाचा आनंद लुटता येतो इथे बसून आणि टाईमही स्पेंड करता येतो. वाव, आपण थोडा वेळ बसूया. हा, भारी वाटतंय ॲक्च्युली. थंडगार वारा, म्हणजे ह्या वाऱ्यामध्ये, थंडगार वाऱ्यामध्ये ऊन जरा पण लागत नाही आत्ताच्या वेळेला तरी, त्यामुळे मस्त वाटतंय. आणि समुद्राचा आवाज एकदम फिलिंग एकदम ओके. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघताय, हा तिकडे समुद्राचं पाणी आहे आणि भरतीचं पाणी या ठिकाणी येऊन थांबलं आहे. सो त्यामुळे इथे मध्येच दोन भाग झाल्यासारखे वाटतात. हे शांतपणे आहे, भरतीचं पाणी इथे अडकून राहिलं आहे आणि समुद्राचं पाणी तिकडे आहे. मित्रांनो, आता आपण होतो त्या साईडला आणि त्या साईडला ह्या कर्व कर्व पूर्ण करून आपण ह्या साईडच्या बीचवरती आलो आहे. आणि इथे पण बीच आहे मस्त आहे की इथे पण खेळतात सर्वजण आहेत, क्रिकेट आहेत. वाव, आणि सनसेट होण्याची वाट. सो मित्रांनो, एक छोटासा प्रयत्न केला म मालवणमधील जी लोकप्रिय पर्यटन स्थळं आहेत ती दाखवण्याचा. अगदी पहिलंच पहिलं म्हणजे चिवला बीच, त्यानंतर मग रॉक गार्डन, त्यानंतर मग राजकोट, त्यानंतर मग आत्ता चिवला बीच. ॲक्च्युली जेवायला गेलो होतो, अतिथी बांबूमध्ये, ते दाखवता आलं नव्हतं गर्दी असल्यामुळे. पण त्यानंतर आत्ता आलो आणि जायचं होतं निवतीला पण, परंतु इथेच सनसेट करायचं आहे. सो सनसेट माझ्या मागे होतो आहे, तुम्ही बघताय. सो इथेच सनसेट करायचं आहे आणि यानंतर मग घरी जाणार. सो मालवण किल्ल्यावरती गेलो नाही, दुपार झाली होती त्यामुळे गेलो नाही. सो छोटासा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सो भेटूया नंतरच्या एका व्हिडिओमध्ये. सो ह्याच्या आधी एक स्वामी समर्थ महाराजांच्या मठातला दत्तजयंतीनिमित्ताचा एक व्हिडिओ केलेला होता. सो तो तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच बघा चॅनलवरती जाऊन माझ्या. सो चला भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये.